नमस्कार, MA रेसिपीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याला गव्हाच्या कुरडया बनवायच्या आहेत, अगदी अशा पांढऱ्या स्वच्छ. बघूया कशा केल्या आहेत आता ह्या कुरडयांसाठी. मी इथे हे 5 किलो गहू टाकलेले आहे. 3 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि रोज पाणी बदललेलं आहे त्याचं. आता आपण हे उपसून घ्यायचे आहेत. आपले गहू जास्त असल्यामुळे, 5 किलो गहू असल्यामुळे मिक्सरमधून काही काढता येणार नाही एवढे, त्यासाठी या यंत्रामधून मी सगळे गहू काढणार आहे. हे जे यंत्राचं वरचं तोंड असतं त्यात असे थोडे थोडे गहू आपण टाकत चालायचे. यात थोडंसं पाणी टाकावं लागतं आणि फिरवायचं. आपले गहू वाटून झाले, 2 पाण्याने धुवून झाले. आता हा चीक आपण फडक्याने गाळून घेऊ. हा चीक गाळून झालेला आहे, 2 पाण्याने स्वच्छ धुवून आणि गाळून ठेवलेला आहे. आणि आता हा फडक्याने सुद्धा गाळून घेतलेला आहे. आता हा रात्रभर आपण असाच ठेवणार आहे आणि सकाळी आपल्याला कुरड्या करायच्या आहेत. रात्रभर चीक पाण्यात ठेवल्यामुळे पाणी असं वरती आलंय. आता हे पाणी आता आपल्याला पूर्ण काढून घ्यायचंय. पाणी काढताना अगदी आल्हादपणे काढायचं आहे आपल्याला हे.
अशा प्रकारे हा चीक असा खाली बसलेला असतो आणि मग तो असा आपल्याला खूप घट्ट बसलेला असतो, तो काढावा लागतो, असा पूर्ण मोकळा करायचा. हे बघा, असं गॅस पेटवला आहे मी आणि त्यावर पातेलं ठेवलं आहे तापत, त्याला तेल लावून ठेवलेलं आहे. आता आधी मी हे 2 पातेले, छोटे 2 पातेले पाणी टाकते त्यात. पाणी आधी गरमच करत ठेवलेलं होतं आणि पाणी एका बाजूला गरम करत ठेवलं म्हणजे आपल्याला जसं लागेल तसं टाकता येतं. 2 पातेलं पाणी ठेवले, आणखी एक पातेलं टाकलं कारण चीक घट्ट आहे एकदम. आणि आपल्याला हे मीठही टाकून घ्यायचं यात. पाणी आपलं उकळलं आहे, त्यात मीठ टाकले आणि आता थोडंसं नवीन पद्धतीने मी बघा यात सोडासुद्धा टाकणार आहे थोडासा. हे 2 पातेले पाणी म्हणजे जवळ 3 पातेले मी पाणी ठेवले कारण चीक घट्ट आहे. आणि हे आता मी हा चीक मोजून घेतला आहे.
हे तर बदली साईडला ठेव.
अशा प्रकारे आपण एका बाजूला चीक ओतायचा आणि हलवत राहायचं. कुरडया 2 दिवस उन्हात ठेवून आणि इतक्या सुंदर झालेल्या आहेत, छान वाळल्या आहेत, पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत. आता आपण यातली एखादी तळून बघू. आपल्या कुरडया खूप सुंदर झालेल्या आहेत, अगदी चौपट फुलणारी कुरडई झालेली आहे आणि खुसखुशीत तर खूपच झालेल्या आहेत. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.